श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पैसा आणि सोने नव्हे तर हीच आहे माणसाची खरी संपत्ती. जाणून तुम्ही देखील व्हाल थक्क. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पैसा, सोने, संपत्ती आपण सर्व याच्याच मागे धावतो, पण चाणक्य म्हणतात खऱ्या यशाची खरी गुरुकिल्ली काहीतरी वेगळ्याच वेगळात दडलेली आहे, जी आयुष्य बदलून टाकू शकते. चाणक्य नीतीनुसार माणसाची खरी संपत्ती कोणती? आपल्या आयुष्यात पैसा आणि सोने हेच सर्वस्व असं वाटतं, पण आचार्य चाणक्य यांच्या मते काहीतरी वेगळे सांगतात. ज्यांनी इतिहास, राजकारण आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला आहे त्यांना ठाऊक आहे की चाणक्य नीती हे फक्त आर्थिक नफा किंवा राजकीय युक्ती नसून जीवन जगण्याचे मार्गदर्शक तत्त्वज्ञान आहे. चाणक्य म्हणतात की माणसाची खरी संपत्ती ही ज्ञान आणि इच्छाशक्ती आहे. होय, चुकीचे नाही ऐकलेत. कितीही पैसा, कितीही सोने असो, जर व्यक्तीमध्ये ज्ञान आणि प्रबळ इच्छाशक्ती नसेल तर ती खरी संपत्ती मिळू शकत नाही. ज्याच्याकडे ज्ञान आणि इच्छाशक्ती आहे ती व्यक्ती कोणत्याही कठीण प्रसंगाचा सामना करू शकते, संकटांमधून मार्ग काढू शकते आणि आयुष्य अधिक सुखी बनू शकते. चाणक्य नीतीत असेही सांगितले आहे की बुद्धिमान व्यक्ती नेहमी ज्ञानावर आधारित निर्णय घेतात. अशा व्यक्ती त्यांच्या कर्मातून इतरांना प्रेरणा देतात, चांगले काम करण्यास प्रवृत्त करतात आणि वाईट संगतीपासून दूर राहतात. त्यांना अहंकार, मोह, लोभ किंवा रागाचा प्रभाव कधीच दिसत नाही. उलट अज्ञानी लोक पैशाच्या आणि सोन्याच्या मागे धावत राहतात, ज्यामुळे त्यांचे जीवन सतत अस्थिर राहते. चाणक्य पुढे सांगतात की माणसाने सतत ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वय किंवा परिस्थिती काहीही असो, नवनवीन गोष्टी शिकणे आणि शिकलेले ज्ञान इतरांशी शेअर करणे हे प्रत्येक ज्ञानी व्यक्तीचे कर्तव्य आहे. हेच ज्ञान आणि इच्छाशक्ती माणसाला खरी संपत्ती बनवते आणि त्यांच्या जीवनात टिकाऊ धरते. सामाजिक जीवनातही ज्याच्याकडे ज्ञान आणि इच्छाशक्ती आहे तो नेहमी इतरांच्या सहकार्याचा आदर करतो, चांगल्या संबंधांची उभारणी करतो आणि समाजात नाव कमावतो. अशा व्यक्तीचे मार्गदर्शन इतरांना प्रेरणा देते, तर त्यांच्या निर्णयाची ताकद संपूर्ण समाजात बदल घडवते.
या सगळ्या शिकवणीतून स्पष्ट होते की माणसाला आयुष्यात खरी संपत्ती माणसाच्या आयुष्यात खरी संपत्ती मिळवायची असेल तर त्यांनी पैशापेक्षा ज्ञान आणि इच्छाशक्तीला महत्त्व द्यावे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर ही संपत्तीच मन, बुद्धी आणि आत्म्याला समृद्ध करते. आजच्या वेगवान वेगवान आणि डिजिटल युगात जिथे पैसा आणि संपत्तीला प्राधान्य दिले जाते, चाणक्य नीती आपल्याला आठवण करून देते की खरी संपत्ती बाह्य वस्तूमध्ये नाही तर आपल्या अंतरात्म्यात आहे. ज्ञान आणि इच्छाशक्तीच्या जोरावरच माणूस संकटावर मात करू शकतो, यशस्वी होऊ शकतो आणि आयुष्य सुसंपन्न बनवू शकतो. शेवटी पैसा आणि सोने हे नक्कीच महत्त्वाचे आहेत, पण आयुष्यात खरी संपत्ती ज्ञान आणि इच्छाशक्तीमध्ये दडलेले असते, असे आचार्य चाणक्य सांगतात. अशा प्रकारे खरंच आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की पैसा आणि सोने नव्हे तर माणसाची खरी संपत्ती काय आहे, तर माणसाची खरी संपत्ती ही ज्ञान आणि इच्छाशक्ती आहे. जर व्यक्तीमध्ये ज्ञान आणि प्रबळ इच्छाशक्ती नसेल तर ती खरी संपत्ती मिळू शकत नाही. ज्याच्याकडे ज्ञान आणि इच्छाशक्ती आहे तीच व्यक्ती कोणत्याही कठीण प्रसंगाचा सामना करू शकते, संकटांमधून मार्ग काढू शकते आणि आपले आयुष्य अधिक सुखी बनवू शकते. चाणक्य यांनी म्हटलंच आहे की बुद्धिमान व्यक्ती नेहमी ज्ञानावर आधारित निर्णय घेतो. अशा व्यक्ती त्यांच्या कर्मातून इतरांना प्रेरणा देतात, तसेच चांगले काम करण्यास प्रवृत्त करतात. वाईट संगतीपासून ते नेहमी दूर राहतात. त्यांना अहंकार, मोह, लोभ किंवा रागाचा प्रभाव कधी त्यांच्यावर पडत नाही. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.